शिजत घालायचा आणि कटत काळजीने आणल्या होत्या ह्या करायला.
मग कांडायचा पण का आणि दळायचा पण का?
मग काय, म्हणजे त्यात तू बाहेर करतोय काय?
<laughs>
<laughs> काय?
फार सफेद होत पर्यंत कुटायची आपल्याला ही कुसराची भाजी बरं का. मग धुवायची आणि मग आहे करायची ना, मग उमवायची.
उमाची कशी सात बारा उकळवायची.
काय थांबे ना म्हणा मला येऊ दे थांब. नमस्कार मंडळी, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण अशी भाजी बनवणार आहोत जी फक्त रानातच उगवते. तर ती अशी भाजी आहे जिची चव आणि तिचे गुणधर्म, तिचे जे आयुर्वेदिक गुणधर्म आहेत ना, तर इतके ते जबरदस्त आहेत ना, ते तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर ही भाजी फक्त खाण्यासाठी नाही, तर ती शरीरासाठी खूप आरोग्यदायी आणि आयुर्वेदिक अशी ही भाजी आहे. तर तुम्हाला सांगतो ती भाजी कुठं मिळते, कशी मिळते आणि ती स्वच्छ कशी करायची आणि बनवायची कशी, ती आज आपण ह्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही कंटिन्यू आपल्या ह्या व्हिडिओमध्ये राहा. मंडळी, आता आपण आलोय आपल्या रानामध्ये, बघू शकता वातावरण पण एकदम झकास आहे, हिरवगार वातावरण. आपल्याला शोधायची ही भाजी कुठे पडते बघू शकता. इथं आपल्याला दिसलंय, पण ती आता काढायची कशी बघा. आपण जवळ जाऊन बघणार आहोत.
हा बघा, तर ही भाजी दिसली का? तर ही आहे कुसराची भाजी. तुम्हाला दाखवतो व्यवस्थित अशी. तर बघू शकता ही आहे कुसराची भाजी. याला म्हणतात कुसरा. ही अशा प्रकारची असतात काही. आता ही काय देत नाही, हे पिकलेत. आता आपण हे तोडायचेत आपल्याला कुसरा. बघा, तर मी मंडळी अशा प्रकारे त्याचं हे असते बघा, झाड असते असं. ही ही खांदे ही बघा, फळांवरून तर तुम्ही ओळखू शकता ही अशा प्रकारची फळं असतात. तुम्हाला दाखवली मगाशी हिरवी हिरवसुरा हे हिरवी अशी बघा, हे अशा प्रकारची फळं असतात त्याला. आणि या फळांचीच आपण या फळांना आपण कुसरा म्हणतो आणि याचीच आपल्याला भाजी बनवायची. इथं अडचण पण आहे, पण काय करणार आता आपल्याला भाजी बनवायची. तर ही आहेत कुसरा बघा. आता याच्यामध्ये आपल्याला खलबत्त्यामध्ये कुटायचेत. किती टाइम कुटायचेत काय, हे कशी कुटायचे तुम्ही?
चालता निघसता पर्यंत
कंदी ही साल्टा ना, ही साल्टा निघतपर्यंत आपल्याला पूर्ण सफेद होतपर्यंत आपल्याला हे कुटायचेत.
पूर्ण पूर्ण सफेद व्हाया पाहिजे.
टाक त्याच्यामध्ये खलबत्त्यात.
अयो लागला रे बाबा.
अरे बाबा, आता त्या कवा काढायचा आणि त्या का कवा शिजायचा आणि कवा दळायचा, शिजत घालायचा. आणि कटच काळजीने आणल्या होत्या ह्या करायला.
मग कांडायचा पण का आणि दळायचा पण का?
मग काय, म्हणजे त्यात तू काय होईल काय नाही.
आता यायला नका नाही नाही निघते हे.
पण हे पका गोडे खायला.
काय
पक्का गोड आहे, पण त्या त्याला किती रखड आहे.
हे पिकलेली पिकलेली गोड आहे आता.
पण त्या पिकल्याची मगाला झालता नाही निघते ना लवकर.
नाही नाही.
बरोबर आहे. कुठं जवळ होत्या, पुन्हा का गेलता
वय झाड गेल असं थोडं थोडं झालं त्या सफेद आहे.
त्याला?
ते कातडे निघून जातात का?
हा, मग ही पार देऊन काढायला लागत आहे.
धुवायला लागते.
मग धुवायची ना.
हा.
हम्म, पूर्ण धुवायची.
येते का मी? फार सफेद होत पर्यंत कुटायची आपल्याला ही कुसराची भाजी बरं का. मग धुवायची आणि मग आहे करायची ना, मग उमवायची.
उमाची कशी सात बाऱ्या उकळवायची.
ही भाजी सात बारा उकळावायला लागते, धुवायची नंतर मग सात बारा उकळावायची.
पाणी येळून घ्यायचा सात बाऱ्या.
बस बरोबर. बघ आता सफेद झाले आपल्या कुसरा. आता आता ती आपल्याला धुवायच्यात, मग ती ती सालटात ना ती निघून जाणार. आता आपल्याला धुवायच्यात. आता आपण कुठल्यात आता धुवायच्यात.
हे नाही करत.
खलबत्ता खलबत्त्यात धुवलंय आता आपण. कोणाची गाडी काही
किती रे रोम बटन झाला.
काय थांबे ना म्हणा मला येऊ दे थांब.
कुणी
पुरा ह्या निघाला पाहिजे ना काय त्या कात.
बरे ना. हा
झाले पण धुवायचे आता.
किती टाइम अजून? हा, एकदा दोन. हा बस. त्या काय हिरवं झालं आपल्याला काढून घ्यायच्यात, लईच नाही ना करायची आहे.
नाही.
सफेद झाली का सांगा का मला मग. तू आता एकदा टाक पाणी अजून.
होत ना.
टाक.
होईल त्याच्यात
तर मंडळी, याचा उपयोग पचनासाठी तसेच रक्तशुद्धीकरणासाठी मोठ्या प्रमाणात होतो.
दिसतंय ना. मला वाटतंय मसाला असा टाका नको पण आहे ना, अशीच चांगली लागते.
हा. आता हे किती टाइम ठेवायची का
आता अशी वापली का झाली ती पहिलीच हे करून घेतली ना, त्याला काय काय नाही.
हम्म.
आता अशी गरम
आणि आता आपल्याला याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे आणि गरम करायचे मसाल्यामध्ये. झाली भाजी.
मसाला तिळाचा कूट लावला, हळद मीठ लावून फक्त आता कांद्यात गरम.
हा, याच्यामध्ये काय काय टाकलंय?
याच्यात तिळकूट, मसाला, हळद असं टाकलं,
हम्म, हम्म, हम्म.
तिळाचा कूट.
आपण शिजवून घेतले ना गवंड्या, त्याला शिजवून मसाला लावलाय आता.
हा आता आधी आणली ती फुटली, हा झाले ना, मग शी उकडून घेतली ती.
ते ते झाले ते झाले ते उकडले तर आता त्याला मसाला लावलाय.
सात वेळा उकडून घेतल्या ती, एकदाच नाही,
सात वेळा उकळून घेतल्या, सात वेळा.
सात पाण्यात. आमच्या आयुर्वेदिक भाज्या आहे, ही चायची भाजी कोरिंडा मी खालीच नव्हती.
झाले ना गवंड्या आता?
हम्म. आता कोणाला जेवायची जेव्हा गरम करू.